केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गृह जिल्ह्यात नागपूरच्या कळमेश्वर तालुक्यात एक अभिनव आणि पर्यावरण स्नेही उपक्रम राबविण्यात आला असून प्लास्टिक व इतर कचऱ्याचा पुनर्वापर करून बिटुमिन पद्धतीने रस्ता तयार करण्यात आला असून पाहूया या अनोख्या रस्त्याच्या निर्मितीचा विशेष रिपोर्ट.
नागपूर जिल्ह्यातील सेलू कलम मार्गावर प्लास्टिक कचऱ्याचा पुनर्वापर करून बनवलेला बिटुमिन आधारित पर्यावरणपूरक रस्ता हा एक नाविन्यपूर्ण पाऊल ठरतो आहे. ही संकल्पना सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक दोन अंतर्गत राबविण्यात आली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शंभर दिवसीय कार्यक्रम अंतर्गत या प्रकल्पाला विशेष महत्त्व देण्यात आले. या उपक्रमात अभियंते, हॉटमिक्स प्लांटचे मालक आणि ठेकेदार यांच्यासाठी तांत्रिक प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. या प्रशिक्षणाचे मार्गदर्शन कार्यकारी अभियंता चंद्रशेखर गिरी यांनी केले. हॉटमिक्स प्लांटवर प्रत्यक्ष प्रात्यक्षिक घेत खंडीचं मोजमाप, बिटुमिन मिश्रण, इलेक्ट्रॉनिक आणि मेकॅनिकल सिंक्रोनायझेशन या बाबींची सखोल माहिती देण्यात आली. या उपक्रमासाठी उपविभागीय अभियंता रुपेश बोडांडे यांच्याकडे जबाबदारी सोपवण्यात आली होती, तर ठेकेदार आनंद अशोक बुधराजा यांनी रस्त्याचे बांधकाम पूर्ण केले. प्रशिक्षणात एकूण अडतीस अभियंते सहभागी झाले होते. या अभिनव तंत्रज्ञानामुळे टिकाऊ, मजबूत आणि पर्यावरणपूरक रस्त्याची शक्यता मोठ्या प्रमाणात उघडली गेली आहे. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
अं, यामध्ये कसं आहे, शंभर दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या अं, सूचनेनुसार पूर्ण महाराष्ट्रावर वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. आपण शंभर दिवसात कामं पूर्ण करणार आहेत, काही नवीन पूर्ण कामं करणार आहेत आणि काही आपण काय इम्प्रूव्हमेंट करतो आहे. तर आम्ही त्याच्यातला एक भाग म्हणून आम्ही ट्रेनिंग घेतलं. पूर्ण अडतीस इंजिनियर होते आमच्या डिव्हिजनचे. जिथे आम्ही हॉटमिक्स प्लांटवर व्हिजिट केली, तिथे आम्ही प्रात्यक्षिक केलेत की आपल्याला जॉब मिक्स कसं असायला पाहिजे, वेगवेगळं प्रमाण कसं असायला पाहिजे गिट्टींचं आणि ते ऑन फील्ड कशा टेस्ट घ्यायचा, त्याच्यात मिश्रण कसं तयार करायचं, कम्प्युटराईज प्रोग्राम आणि मॅन्युअली दोन्ही पद्धतीने आम्ही तिथे ते मिक्स तयार करून घेतलं. त्यानंतर सोबतच आम्ही जे वेस्ट प्लॅस्टिक आहे, वेस्ट प्लॅस्टिकमध्ये वेस्ट प्लॅस्टिक आपलं जे पॉल्युशन होतं, पर्यावरण खराब करतं, ते प्लॅस्टिक आपण हॉटमिक्समध्ये मिक्स करून, म्हणजे गिट्टीसोबतच ते प्लॅस्टिक मिक्स करायचं. ते हॉटमिक्स प्लांटमध्ये प्लॅस्टिक वितळलं जातं, गिट्टीवर त्याचं कोटिंग येतं. त्या कोटिंग नंतर त्यावर डांबर बिटुमन ॲड होऊन मग तो हॉटमिक्स मटेरियल तयार होतो. यामध्ये हे वेस्ट प्लास्टिक जे पर्यावरणाला घातक आहे ते कन्झ्युम होऊन राहिलेलं आहे आणि बिटुमनचा रस्ता आपण मजबूत होतो आहे. हा कॉस्ट इफेक्टिव्ह पण होणार, रस्ताही चांगला होणार आणि पर्यावरणाला पासून बचत पण होणार. हा एक असा संकल्पना आहे. याला हे नवीन संकल्पना आहे, I I सीने पण याच्याबद्दल म्हटलेलं आहे. बिटुमनच्या आठ पर्सेंटपर्यंत, सहा ते आठ पर्सेंटपर्यंत आपण ते वापरू शकतो प्लॅस्टिक. त्या पद्धतीने आपण ते वापरून घेतलं.
सर, कळमेश्वर तालुक्यामध्ये कुठून कुठपर्यंत हा रस्ता तयार तयार करण्यात आलेला आहे? किती किमी अंतर आहे आणि एकूण कॉस्ट किती लागली आहे?
हा दोन पॉईंट दहा किलोमीटरचा रस्ता आहे. याची कॉस्ट जे आपल्या नॉर्मल रस्त्याला लागते तीच कॉस्ट आहे, फक्त याच्यामध्ये आम्ही ॲडिशनल जे प्लॅस्टिक वेस्ट वापरलं आहे तेवढाच एक फरक आहे. कळमेश्वर तालुक्यातला सेलू कळंब रस्ता.
ठीक सर, बिटुमिन संदर्भात थोडं सविस्तर सांगा सर.
बिटुमन हा एक पेट्रोलियम प्रॉडक्ट आहे आणि प्लास्टिकचा वेस्ट किंवा प्लास्टिक जे आहे हे सुद्धा पेट्रोलियम प्रॉडक्ट आहे. दोन्ही पेट्रोलियम प्रॉडक्ट असल्यामुळे आपण प्लास्टिक टाकल्याने त्याची अधेसिव्हनेस जो आहे, बाइंडिंग कॅपॅसिटी, ती वाढणारच, निश्चितच वाढते त्याच्याने. त्यामुळे चांगले रस्ते तयार होतील हा उद्देश.
सर, प्रशासनाने जर याच पद्धतीने अशाच पद्धतीने टाकाऊ प्लास्टिक जे आहे याचे रस्ते जर तयार जर केले तर भविष्यामध्ये खरोखरच एक पर्यावरणपूरक पर्यावरणपूरक रस्ता जे आहे ते तयार होऊ शकतो काय?
निश्चितच पर्यावरणपूरक रस्ते तयार होतील, पर्यावरणाला मदतच होईल याची, प्रदूषण कमी होणार.